Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. काय सांगाल आजच्या आंदोलनात?
क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर आपल्या संभाजीनगरमध्ये आहे, खुलताबादला. औरंगजेबाच्या कबरीचं जे स्तोम माचवलं जातंय, त्याचं उदात्तीकरण केलं जातंय, या देशातलेच काही घटनात्मक पदावर विराजमान असलेले काही लोक त्या कबरीवर डोकं टेकवायला जात आहेत. औरंगजेब नेमका आहे कोण? त्याचं उदात्तीकरण करण्याचा संबंध तरी काय येतो? ज्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं, गुरु तेग बहादूर यांना मारलं, गुरु गोविंद सिंगांचा बळी घेतला, त्यांच्या दोघं साहबजाद्यांना ज्याने भिंतीमध्ये चिनून मारलं, अशा क्रूर औरंगजेबाचा या भारत भूमीवर सन्मान कसा काय होऊ शकतोय? औरंगजेब हा परकीय आक्रमक होता, त्याने या देशावर आक्रमण केलं, त्या आया बहिणींची अब्रू लुटली, लाखो मंदिरांचा विध्वंस केला. अशा औरंगजेबाचं या देशामध्ये उदात्तीकरण हिंदू समाज कधी खपवून घेणार नाही. हिंदू समाजात काय कुठलाही राष्ट्रभक्त नागरिक या गोष्टी सहन करणं शक्य नाहीये. त्याच्यामुळे या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधू इच्छितोय की तुम्ही ताबडतोब त्या कबरीला उद्ध्वस्त करा, औरंगजेबाचं नामोनिशान या पृथ्वीवरून, या भारत भूमीवरून हटवा, अन्यथा या देशातला हिंदू समाज जर पेटून उठला तर औरंग्याचं नामोनिशान तो स्वतःच्या हाताने मिटवायला समर्थ आहे. त्यामुळे प्रशासनाने ताबडतोब या विषयाकडे लक्ष द्यावं आणि औरंग्याची कबर या ठिकाणी उद्ध्वस्त करावी अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतोय. जर प्रशासनाने गांभीर्याने या विषयाकडे लक्ष दिलं नाही तर काय सेवा ही अटळ आहे.
आपलं नाव?
देवेंद्र भावसार, विश्व हिंदू परिषद विभाग सहमंत्री.